भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने कल्याण येथे शाखेचा अडतीसवा वर्धापन दिनाचे आयोजन करण्यात आले आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. भारतीय बौद्ध महासभा ठाणे जिल्हा शाखेच्या वतीने शुक्रवारी दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी स्वातंत्र्य दिनानिमित्त दुपारी बारा ते पाच वाजेपर्यंत कल्याण पूर्व सिनी सिनियर इन्स्टिट्यूट रेल्वे हॉस्पिटल समोर कल्याण पूर्व येथे भारतीय बौद्ध महासभा भारतीय स्वातंत्र्याचा अठ्ठ्याहत्तरवा व वर्धापन दिन आणि ठाणे जिल्हा शाखेचा अडतीसवा वर्धापन दिना सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून व मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभेचे ट्रस्टी, राष्ट्रीय कार्याध्यक्ष व समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर भीमराव आंबेडकर यांच्यासह भारतीय बौद्ध महासभेचे trustee chairman doctor Harish Rawalia, trustee आंतरराष्ट्रीय सचिव कॅप्टन प्रवीण निखाडे, राष्ट्रीय उपाध्यक्ष ॲडव्होकेट जगदीश गवई, राष्ट्रीय उपाध्यक्ष एस के भटारे, राष्ट्रीय महिला उपा उपाध्यक्षा सुषमाताई पवार, राष्ट्रीय सचिव B H Gaikwad, S S Wankhede, माजी जिल्हा न्यायाधीश ॲडव्होकेट गुलाबराव अवसरमोल, तसेच राष्ट्रीय सचिव भिकाजी कांबळे, महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष यू जी बोराडे यांच्यासह मान्यवर उपस्थित राहणार आहे. तसेच या कार्यक्रमात ठाणे जिल्हा शाखेच्या अडतीसवा वर्धापन दिन निमित्त भव्य पुरस्कार वितरण आणि समी स्मरणिकेचे उद्घाटन सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. सदर या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी ठाणे जिल्हा अध्यक्ष विजय गायकवाड राहणार आहे. तरी या कार्यक्रमाला बौद्धचार्य, केंद्र शिक्षक, शिक्षिका, माजी सामनेर, ठाणे जिल्हा अंतर्गत तालुक्यातील सर्व विभागीय शाखेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, उपासक, उपासिका, पदाधिकारी, शा शहर, तालुका, ग्रामीण विभाग पदाधिकारी यांच्यासह समता सैनिक दल सर्व उपासक उपासिका यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन ठाणे जिल्हाध्यक्ष विजय गायकवाड, सरचिटणीस छगन सुरवाडे, कोषाध्यक्ष बापू डोडरे, उपाध्यक्ष बी एन धीवर, हिरामन पगारे, ठाणे जिल्हा महिला अध्यक्षा शीलाताई तायडे, सरचिटणीस निर्मलाताई गायकवाड यांनी केले आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया.
राष्ट्रीय कार्याध्यक्ष आणि समता सैनिक दलाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय भीमरावसाहेब आंबेडकर विविध मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहे आणि भीमराव साहेबांच्या हस्ते या ठिकाणी स्मरणिकेचे उद्घाटन होणार आहे आणि विविध त्या ठिकाणी पुरस्कार वितरण त्यांच्या हस्ते होणार आहे. तमाम जनतेला या ठिकाणी आवाहन करण्यात येत आहे की आपण या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून सहकार्य कराल. त्याचप्रमाणे केंद्रीय शिक्षक, केंद्रीय शिक्षिका, बौद्धाचार्य, माजी सामनेर, समता सैनिक दलाचे जवान आणि विविध शाखे सर्व शाखेचे सन्माननीय पदाधिकारी यांनी जास्तीत जास्त सफेद वस्त्रामध्ये उपस्थित राहून सहकार्य कराल असे आवाहन आम्ही करत आहोत.
जो काही ठाणे जिल्ह्याचा अडतीसावा वर्धापन दिन संपन्न होणार आहे, त्या कार्यक्रमाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू सन्माननीय डॉक्टर भीमराव यशवंत आंबेडकरजी हे येणार आहेत आणि या ते येणार आहेत म्हणून संपूर्ण ठाणे जिल्ह्यातील जे तालुके आहेत, अंबरनाथ, कल्याण, भिवंडी, मुरबाड असे स उल्हासनगर, बदलापूर अशा या सर्व तालुक्यांना असं आवाहन करण्यात येत आहे का जास्तीत जास्त संख्येने इथे उपस्थित राहायचं आहे, कारण इथे जी काही स्मरणिका आहे त्या स्मरणिकेचं उद्घाटन होणार आहे आणि पुरस्कार वितरण सोहळा होणार आहे. ज्यांनी अतिशय उत्कृष्ट काम केलेलं आहे त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी आपण पुरस्कार ठेवण्यात आलेले आहेत आणि ते पुरस्कार वरिष्ठांच्या हस्ते आणि आदरणीय भीमराव साहेबांच्या हस्ते होणार आहेत. म्हणून सर्वांनी, सर्व जनतेने या कार्यक्रमाला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं असं मी ठाणे जिल्ह्याच्या वतीने आवाहन करत आहे.
धन्यवाद. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Bharat superfast live news Marathi Channel ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.